देवसाने–गोगूळ रस्त्याची दयनीय अवस्था, ग्रामस्थांचा संताप उफाळला. रुग्ण, शेतकरी व विद्यार्थ्यांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. सुरगाणा तालुक्यातील देवसाने ते गोकुळ मार्गे रोकडपाडा जाणारा रस्ता गेल्या काही वर्षापासून अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. विशेषतः मांजरपाडा प्रकल्प परिसरात तर रस्त्यावर चिखल, मोठमोठे खड्डे आणि वाहून गेलेली माती यामुळे नागरिकांना हाल सहन करावे लागत आहेत. ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, शेतकरी तसेच रुग्णांना या रस्त्यावरून प्रवास करणे मोठे आव्हान ठरत आहे. गुडघाभर चिखलातून शाळकरी मुले शाळेत जातात. शेतकरी शेतमाल बाजारात नेऊ शकत नाही, तर खत बियाणे आणण्यासाठी वाहने मिळणेही कठीण झाले आहे. रुग्णांना वेळेत दवाखान्यात पोहोचविणे धोकादायक ठरत असून कधीही गंभीर अपघात होऊ शकतो, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. गेल्या 3-4 वर्षापासून ग्रामस्थांनी रस्ता दुरुस्तीबाबत निवेदन देऊन, तक्रारी नोंदवून सातत्याने मागणी केली. मात्र संबंधित विभाग व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष कायम असल्याने नागरिकांनी वर्गणी व श्रमदानातून दगड खडी टाकून तात्पुरती दुरुस्ती केली, पण मुसळधार पावसामुळे हे प्रयत्नही निष्फळ ठरत आहेत. स्थानिक शेतकरी श्री दौलत बोंबले म्हणाले की, आमचा शेतमाल बाजारात कसा न्यायचा हा प्रश्न आम्हाला पडला आहे. शेतीसाठी लागणारे साहित्य आणण्यासाठी सुद्धा वाहनधारक तयार होत नाहीत. पालक श्री खंडू चौधरी म्हणाले की, पावसाळ्यात मुलांना शाळेत जाण्यासाठी या रस्त्यावरून चालणे धोकादायक ठरत आहे. याकडे स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींनी त्वरित दखल घ्यावी. ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत रस्ता तात्काळ दुरुस्त न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.